Maya's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर हे माझं किचन नाही, माझ्या आईचं किचन आहे. तिला मी पोह्यांचा चिवडा बनवून देण्यासाठी इकडे आलेली आहे. तर त्याची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करते.
हे एक किलो पोहे आहेत आणि हे पोहे आईने उन्हामध्ये दोन दिवस चांगले वाळवलेले आहेत आणि चाळून घेतलेले आहेत. तर इथे मी टोप ठेवला आहे मोठा आणि नेहमी पोहे गरम करताना ना म्हणजे भाजून घेताना जरा मोठं भांडं घ्यायचं, कारण पोहे व्यवस्थित भाजले जातात. पाहू शकता तुम्ही, मी पोहे भाजायला घेतले आहेत. हे एक किलो पोहे आहेत, पण मी थोडे करून थोडे थोडे करून भाजले आहेत, कारण का तर पोहे व्यवस्थित भाजले जातात, पोह्यांचा चुरा होत नाही, छान भाजतात पोहे.
एकदम व्यवस्थित भाजून झालेत आणि मी अर्धे अर्धे करून पोहे भाजलेत. पाहू शकता, हे बघा,
पाहू शकता पोहे आपले एकदम व्यवस्थित भाजले गेले. तुम्ही आवाज ऐकला असेल कसं खुसखुशीत भाजले. आणि असेच पोहे भाजायचे, चिवड्याला आपल्याला असेच पोहे पाहिजेत. पोहे भाजून घेतले आणि कॉटनच्या कपड्यावर टाकलेत. पोहे कॉटनच्या कपड्यावर टाकून ठेवलेत, कारण आपले पोहे जे गरम आहेत ते व्यवस्थित थंड पण होतील. आणि आता मी फोडणीची तयारी करते. तर मी कढईमध्ये तेल ठेवलं आणि त्यामध्ये डाळ्या टाकल्या. डाळ्या आपल्याला छानपैकी लाल करून घ्यायच्यात. आता मी खोबरं टाकले, खोबऱ्याचे काप. आणि एक किलोच्या पोह्यांना मी दोन वाट्या खोबरं घेते. तुम्ही तुमच्या म्हणजे छोट्या दोन मीडियम वाट्याचे खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या अंदाजाने घ्या, तुम्हाला कमी जास्त आवडतात त्याप्रमाणे तुम्ही घ्या. चांगलं लालसर होऊन द्यायचं आहे खोबरं. आता असं लालसर करून घ्यायचं आहे खोबऱ्याचे काप आपल्याला. आता मी शेंगदाणे टाकले, शेंगदाणे पण छानपैकी असे लालसर होऊन देणारे आणि एक पाव शेंगदाणे आहेत. पाहू शकता तुम्ही पोहे मी टोपात काढून घेतलेत आणि त्यावर सर्व तळलेलं साहित्य टाकले, कढीपत्ता पण टाकले चांगला तळून. क्या इथे कॅमेरा पकडायला कोणीच नाही, मलाच शूट करायचं आहे सर्व. ह्या फोडणीमध्ये मी एक चम्मच मोहरी टाकली. मोहरी चांगली तडतडलीच्या नंतर तिखा लाल टाकलं एव्हरेस्टचं तीन चम्मच, दोन चम्मच धनिया पावडर, दीड चम्मच हळद आणि गॅस बंद करून घेतला. ही सर्व फोडणी मी पोह्यांमध्ये टाकली आणि पोहे हे मोठ्या भांड्यात काढून घेतले, कारण व्यवस्थित मिक्स करता येतील आपल्याला. आपली फोडणी सर्व पोह्यांना व्यवस्थित लागेल. माझ्याकडे कॅमेरा पकडायला कोणी नाही, मलाच कॅ शूट करायचं होतं पकडून, तर थोडं समजून घ्या, थोडं माझी गडबड झाली. मीठ मी फोडणीमध्येच टाकलं होतं चवीनुसार आणि नंतर लास्टला आता मिक्स करताना थोडीशी पिठी साखर टाकली दोन चम्मच आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचं. जरी गडबड झाली असेल पण ही रेसिपी मी तुमच्याबरोबर डिटेलमध्ये शेअर केलेली आहे चिवड्याची. नक्की ह्या पद्धतीने हा चिवडा करून बघा. याला चिवड्याची मसाल्याची पण गरज लागणार नाही, एवढा टेस्टी हा चिवडा होतो. आणि नक्की ट्राय करा. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.